नमस्कार. निवेदन आणि उत्तम सूत्रसंचालक होण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्या समोर आणत आहे. आज एक नवीन व्हिडिओ की निवेदन अँकरिंग हे कोणत्याही कार्यक्रमाचा आत्मा आहे. अँकरिंग स्क्रिप्ट कशी तयार करावी हा तसं जर पाहिलं तर सूत्रसंचालकासाठी अतिशय महत्वाचा विषय आहे. एक चांगला अँकर जो असतो ना, तो प्रेक्षकांना काय करतो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत गुंतवून ठेवतो. जर तुम्हाला एक प्रभावी आणि आकर्षक अँकरिंग स्क्रिप्ट लिहायची असेल तर ती कशी लिहिली पाहिजे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काळजी करू ऐका. प्रथम गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची की कार्यक्रमाचा उद्देश समजून घ्या. कार्यक्रमाची संपूर्ण माहिती घ्या. कोणताही स्क्रिप्ट लिहिण्यापूर्वी तो कार्यक्रम कशाबद्दल आहे ते समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. उदाहरणार्थ एखाद्या शैक्षणिक संस्थेचा जर कार्यक्रम जर असेल, जसं की शाळा महाविद्यालयामध्ये वार्षिक समारंभ असतात, बक्षीस वितरण असतं, शिक्षक दिन असतात, असे असंख्य कार्यक्रम असतात. आणि म्हणून जेव्हा तुम्हाला कार्यक्रमाचा उद्देश माहीत असेल तेव्हा त्यानुसार स्क्रिप्ट लिहिली जाईल. म्हणून प्रथम कार्यक्रमाचा उद्देश समजून घ्या. त्याचबरोबर समोरचा प्रेक्षक श्रोता कोण आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, पालक आहेत किंवा अधिकारी वर्ग आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. कार्यक्रमाचा कालावधी, त्याचबरोबर प्रमुख अतिथी मान्यवरांची माहिती आणि कार्यक्रमाचा क्रम, म्हणजे उदाहरणार्थ कदाचित उद्घाटन असेल, प्रार्थना असेल, स्वागत गीत असेल, भाषण, सन्मान समारोह जो असेल तो सूत्रसंचालकानं माहीत करून घेतला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की लक्षवेधक सुरुवात करावी, कारण प्रारंभ आकर्षक जर असेल, सुरुवात जर आकर्षक असेल, उत्साहानं भरलेली असावी, सुरुवात करण्याचं काही प्रभावी मार्ग आहे. मग औपचारिक सुरुवात आपण ज्याला म्हणतो की आपण असं म्हणता येईल की नमस्कार आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय सहकाऱ्यांनो, मी या खास प्रसंगी तुमचे मनापासून स्वागत करतो. किंवा तुम्ही उत्साहानं सुरुवात करू शकता. मित्रांनो, टाळ्यांच्या कडकडाट स्वागत आहे. ज्ञान आणि उत्साहानं भरलेली एक अद्भुत संध्याकाळ, किंवा तुम्ही कवितेनं सुरुवात सुद्धा करू शकता. नेमकं कार्यक्रमाच्या स्वरूपावरती आपल्याला ठरवू शकता. तुम्ही असेही म्हणू शकता की ताऱ्यांपुढे ताऱ्यांपेक्षा पुढे आणखी जग आहे, ताऱ्यांपेक्षा पुढे आणखी जग आहे आणि अजून परीक्षा बाकी आहेत. उत्साहानं भरलेल्या या प्रवासात या कारण अजून बरेच टप्पे गाठायचे आहेत. त्यानंतर कार्यक्रमाची ओळख प्रेक्षकांना करून द्या. प्रेक्षकांना सांगा की हा कार्यक्रम कसा महत्वाचा आहे, किती किती त्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचा ठरणार आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. आजचा विशेष कार्यक्रम आपल्या कठोर परिश्रम, समर्पण आणि स्वप्नांना सलाम करण्यासाठी आहे. या मंचावर आमचे होनहार विद्यार्थी त्यांच्या प्रतिभेचं प्रदर्शन करतील आणि आम्ही अनेक आदरणीय पाहुण्यांकडून प्रेरणा देखील घेऊ. तिसरा मुद्दा, आपल्याला स्क्रिप्टचे मूलभूत टप्पे अँकरने समजून घेतले पाहिजे. अँकरिंग स्क्रिप्टमध्ये सामान्यतः खालील विभाग असतात. एक भाग असतो प्रास्ताविक स्वागत भाष्य तुम्हाला करायचे, कार्यक्रमाची सुरुवात ज्याला आपण उद्घाटन म्हणतो ते उद्घाटन गीत असेल, काही ठिकाणी दीपप्रज्वलन असेल ते केलं पाहिजे, मान्यवरांची ओळख आणि स्वागत, मुख्य भाषणे, त्यानंतर काही सादरीकरण असतील, सांस्कृतिक कार्यक्रमातील दुवे असतील ते सुद्धा आपल्याला समाविष्ट करायचे, समारोप व आभार प्रदर्शन सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचं असतं आणि या गोष्टी महत्वाच्या मानल्या पाहिजेत. चौथी बाब असते की सुसंगती निर्माण करणं. सूत्रसंचालक हा दुवा असतो, एकामागून एक जे कार्यक्रम होतात त्याची शृंखला त्यानं निर्माण केली पाहिजे. हा भाग आहे जिथे अँकरला प्रत्येक भागाला जोडायचा आहे. मी तुम्हाला काही टिप्स देतो. प्रथमतः सादरीकरणाची घोषणा करा. उत्साही स्वरात तुम्ही म्हणू शकता, मित्रांनो तयार व्हा, कारण आता कलाकार स्टेजवर येत आहेत, ज्या त्यांच्या नृत्यानं सर्वांची मने जिंकतील, किंवा तुम्ही कवितेतील म्हणू शकता, आपण प्रत्येक पावलावर पुढे जात राहिले पाहिजे, प्रत्येक क्षण हा एक उत्सव आहे, तर आपल्या अद्भुत कलाकारांचे स्वागत करूया. तुम्ही ते कसे करू शकता हे तुमच्यावर अवलंबून असेल. मग वक्त्याला किंवा पाहुण्याला तुम्हाला जेव्हा पाचारण करायचे, बोलायचे, त्यावेळेस तुमच्या स्वरामध्ये आदर असला पाहिजे. तुम्ही म्हणू शकता, आता मी आज आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री यांना आमंत्रित करू इच्छितो, म्हणजे त्यांना आदरानं बोलवल्यासारखं होईल, जे आपल्या शब्दांनी आपल्याला प्रेरणा देतील. किंवा तुम्ही थोड्या वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीनं म्हणू शकता की जर शिकण्याची इच्छा असेल, जर शिकण्याची इच्छा जर असेल तर प्रत्येक जण आपल्यासाठी शिक्षक बनू शकतो. आणि आज आपल्यामध्ये अशी एक महान व्यक्ती आहे की ज्यांचं विचार आपल्याला त्या ठिकाणी एक नवीन दिशा देतील, प्रेरणा देतील. आणि म्हणून माननीय यांचं नाव घ्या, मोठ्या टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करा. आता अँकरनं स्क्रिप्ट लिहिताना, निवेदन करताना काही मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत. महत्वाचा, भाषा ही तुमची साधी असावी, भावनात्मक आणि जिवंत ठेवली पाहिजे. शेवटचा जो भाग आहे तो म्हणजे संस्मरणीय समारोप. निरोप देत असताना शेवटी तुम्ही एका अशा संस्मरणीय निरोपासाठी समारोप करू शकता. तुम्ही असे लिहू शकता की कार्यक्रमाचा शेवट त्यांच्या सुरुवाती इतकाच अद्भुत असला पाहिजे आणि म्हणून सर्वप्रथम तुम्ही एक आभार पत्र म्हणावं, सर्वांचे आभार मानले पाहिजेत. आजचा कार्यक्रम कसा अद्भुत होता याचं श्रेय तुम्हा सर्वांना जातं हे तुम्ही जाणीवपूर्वक त्या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आणि मी विशेषतः तुम्हा सर्वांचे, आमच्या आदरणीय पाहुण्यांचे आभार मानू इच्छितो, ज्यांच्या उपस्थितीने संध्याकाळ आणखी खास बनली आहे, आणखी रमणीय बनली आहे. त्यानंतर तुम्ही प्रेरणादायी प्रेरणा देऊन समारोप करू शकता. तुमच्या स्टेजवर फक्त तेच चमकू शकतात जे त्यांच्या मेहनतीच्या प्रकाशानं उजळले जातात, असाही उल्लेख तुम्ही करू शकता. म्हणून म्हणून मित्रांनो, कठोर परिश्रम करत राहा की तुमच्या स्वप्नांना पंख द्या. शेवटी मी फक्त एवढंच म्हणेल असं म्हणून तुम्ही समारोप करू शकता की फक्त तेच त्यांच्या इच्छित ठिकाणी पोहोचू शकतात आणि म्हणून ज्यांच्या स्वप्नांना पंख आहेत तेच इच्छित ठिकाणी पोहोचू शकतात. सहावा मुद्दा तुम्हाला सांगता येईल की प्रेक्षकांशी संवाद साधला पाहिजे. असं म्हणता येईल, मित्रांनो, आदरणीय उपस्थित पाहुण्यांनो, अशा संबोधनांचा वापर करा. सांधणारी वाक्य, ज्याला लिंकिंग लाईन्स म्हणतो, त्या वापरल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, आता कार्यक्रमाची पुढील पायरी गाठूया. या मनमोहक सादरीकरणानंतर आता आपण स्वागत करूया. कार्यक्रमाचा वेग व वातावरण लक्षात घेऊन शब्दांची निवड ही केली गेली पाहिजे आणि म्हणून शब्द कसे वापरणार त्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आवश्यक आहे तिथं तुम्ही कविता, चारोळ्या, सुविचार यांचा वापर करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन म्हणून दिली आहे. आणि म्हणून मित्रांनो, अँकरिंग स्क्रिप्ट लिहिण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेल्या या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं जर अवलंब केला, त्या पद्धतीनं जर नियमांचं तुम्ही पालन जर केलं तर तुम्ही सुद्धा उत्तम, प्रभावी आणि प्रेक्षकांना मोहून टाकाल अशा पद्धतीचं सूत्रसंचालन करू शकता. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.